जी गुफा जी आहे ती एक मागे एकदा भूस्खलन झालेलं, त्यावेळी ती कालांतराने बनलेली गुफा आहे.
पाच पांडव वनवासात होते तेव्हा हाडाची मोडतोड झाल्यानंतर हे ते हाड बांधण्यासाठी इलाज होईपर्यंत त्याची अशी ही बँडेज करायचे डॉक्टर.
खूप घनदाट जंगल आहे इथे. स्वागत आहे म्हणजे तुमच्या पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. आणि आज खूप दिवसांनी आपण चाललेलो होतो एका छोट्याशा ट्रेकला. ॲक्च्युली खूप लेट झालेला मला, त्यामुळे व्हिडिओ जाय चालू केलाच नाही. डायरेक्ट आता आम्ही चाललो आहे. आम्ही कुठे तुम्हाला सांगतो, मी सध्या इथं Panchgani ला आहे आणि Panchgani मध्ये Kasvand नावाचं एक गाव आहे, तिथून चोरमले वस्ती, तिथं आम्ही आलो. तिथं आम्ही बाईक पार्क केल्यात आणि इकडून आम्ही पुढे चाललो आहे आमच्या पुढच्या प्रवासाला. बाय the way, तुम्ही टायटलला बघितलं असेल, हे एक अनएक्सप्लोर्ड प्लेसला आम्ही चाललो आहे, जिथं आम्ही थोडंसं एक्सप्लोर करणार. तुम्हाला ते दाखवणार आम्ही नक्की काय एक्सप्लोअर केलं आहे. आपण ज्या लोकेशनला चाललो आहे त्या लोकेशनचं नाव आहे भिवसुळा आणि इथून ते लगभग 10 ते 15 मिनिटावरच आहे. ट्रेकिंग जरा छोटी आहे, खूप दिवसात ट्रेक केलं नाही त्यामुळे खूप दमायला झालं मला. आणि ती जी गुफा जी आहे ती एक मागं एकदा भूस्खलन झालेलं, त्यावेळी ती कालांतराने बनलेली गुफा आहे. आणि हे ते काका आहेत याच गावचे. तुमचं नाव काय?
सर्जेराव पवार.
तर ह्यांनी ती तिथे जेव्हा फिरत होते तेव्हा त्यांना ही सापडली, या ग्रामस्थांना सापडली. तर काय सांगता त्या गुफेबद्दल?
ही गुफा खूप जेव्हापासून ही पृथ्वी अस्तित्वात आली मला वाटते तेव्हापासूनच ही असावी. भूस्खलनामुळे किंवा लँडस्लाईड किंवा इतर काही कारणामुळे तिथे मोठ्या मोठ्या भेगा पडून भूगर्भात मोठ्या मोठ्या भेगा पडून ती तयार झालेली आहे. तिथून आपण मस्तपैकी फिरून आतमधून फिरून आपण हा प्रवास किंवा ही ट्रॅकिंग पूर्ण करू शकतो. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे त्या अंडरग्राऊंड गुफामध्ये टेम्परेचर 15 ते 16 डिग्री असतं. तर चला तर पाहूया साहेबांसमोर, साहेबांबरोबर जाऊया आपण.
चला तर जाऊया आपण, बघू कसं वाटतंय ते. मी तर खूप एक्सायटेड आहे. ॲक्च्युली या अनएक्सप्लोर्ड प्लेसला व्हिजिट करायची मला खूपच इच्छा असते आणि ते ह्यांच्यामुळे झालंय.
तर मित्रांनो, काही अंतर चालून आल्यावर आपल्याला हा एक मस्त पठारी भाग लागतो, याला सडा असंही बोलतात. आणि हे जे आहे ते 70 एकरमध्ये पूर्ण असं पसरलेलं आहे.
विस्तीर्ण आहे,
म्हणजे जे आपला मेन टेबल पॉईंट जो आहे त्याच्यापेक्षाही मोठं आहे हा पॉईंट जो आहे.
मोठं आहे.
आणि याच्यावर इथं बघायचं झालं तर या लँडवर आहे ना काय काय वनस्पती पण आहेत ज्या आयुर्वेदिक आहेत. तर मित्रांनो, आता आपण ज्या उंचीवर आलो ना, या उंचीवर आपल्याला आजूबाजूचा सगळा परिसर आहे तो बघायला भेटतोय. इथे जर तुम्ही बघितला, हा एक गुलाब पॉईंट आहे आणि खालचे जे आहे ते मेढाखोर आहे. आणि तिकडे तुम्ही कुठला गड बोलला तो?
वैराटगड,
वैराटगड आहे तिकडे. हा खालचा जो आहे उडाळखोर आहे, हा आहे ते टेबल पॉईंट आहे. सुंदर समोर जो दिसतोय तो टेबल पॉईंट आहे. तिकडे जे बघितलं तिथे
पांडवगड,
पांडवगड आणि त्याच्या मागे ते मांढरदेवीचं पण डोंगर आहे.
मांढरदेव, मांढरदेव.
थोडा धुरकट आहे, म्हणजे दिसत नाही एवढं. इथे सगळं ते दिसतंय. तर इथं मी इथे उभा आहे याच्यावर. आणि इकडे कमळगड आहे. म्हणजे ह्या पॉईंटवर उभा राहून ना तुम्हाला सगळे पॉईंट्स बघता येतील. सुंदर पॉईंट आहे हा. आता इथून आपल्याला जायचं आहे पुढे आपल्या Unexplored place पाशी. तर मित्रांनो, या पठारापुढे येता येताना आपल्याला असे झाड लागतात. या झाडाचं नाव आहे तोरण. तर ज्या झाडाला तोरट आणि आंबट अशी फळं येतात आणि इथं सध्या आता मोहर लागलेला आहे याला. एका महिन्यामध्ये याला चांगले फळं येतील. सुंदर. आणि या पुन्हा पठारावर ना अगं अशी झाडी आहेत, हे मला दिसतंय ही पूर्ण झाड तशीच आहेत, तसली झाडे आहेत. या पठारावर आलो ना, इथे एवढी एवढी जास्त झाडे आहेत ना, आणि त्याचे वेगवेगळे यूज पण आहे इथं त्यांनी दाखवलं. जसं इथं काय नाव आहे या झाडाचं?
हात खाऊ शकतो ना? गेळा.
गिळा नावाचं झाड आहे हे. आणि काय कसलं फळ आहे ते?
हे गेळा हे फळ आहे. पूर्वीच्या काळी ह्या फळाचा उपयोग आमचे वाडवडील साबण उपलब्ध नसल्यामुळे हे एकत्र फळं करायची, ते एका कापडी पिशवीत ठेचून भरायचे आणि साबण म्हणून उपयोग करायचे.
ओके, सुंदर.
चकाचक कपडे निघायचे. आमची आजी सांगते.
हे एक झाड आहे ज्याच्याबद्दल एक वेगळंच मला समजलंय. काका प्लीज सांगा ना जरा तुम्ही.
ह्या वनस्पतीचं नाव रामेट आहे. मृत्युंजयमध्ये ह्या रामेटाचा उल्लेख केलेला आहे. हे झाडाची जी साल आहे ती जळण म्हणून, जळण बांधण्यासाठी आपण वापरू शकतो. तुम्ही पाहू शकता ही झाडाची साल निघालेली आहे. ती जळण म्हणून आपण वेल म्हणून वापरू शकतो, रस्सी म्हणून वापरू शकतो. पूर्वी मृत्युंजयमध्ये याचा उल्लेख असा केलेला आहे, लढायांमध्ये इकडे तिकडे पाच पांडव वनवासात होते तेव्हा हाडाची मोडतोड झाल्यानंतर हे ते हाड बांधण्यासाठी इलाज होईपर्यंत त्याची अशी ही बँडेज करायचे. डॉक्टर जातात जसे बँडेज करतात, कपड्यांना बांधून टाकतात, त्याप्रमाणे हे बँडेज करतात. हे इतकं मजबूत आहे की याच्यामध्ये प्रचंड ताकद आहे ह्या वेलीत.
एक रस्सी म्हणून आपण उपयोग करू शकतो जळण बांधण्यासाठी.
बरोबर, सुंदर, एक नंबर आहे. या पठारावर असे वेगवेगळं एक्सप्लोअर करायला भेटतंय ना, काय बोलतोस? अरे हा आहे माझा मित्र, याचाही चॅनल आहे यूट्यूबवर आणि हा सकाळ पेपरमध्ये पण काम करतो. म्हटलं चला जाऊ आपण. यानेच मला सांगितलं, म्हटलं चल मी पण येतो. आणि तिकडे आमची मित्रमंडळी तिकडे मजा करतात आहे, फोटोशूट करतात आहे. काय आता, चला आपण जाऊ आता पुढे. हां,
ह्या विष्ठा सशाच्या आहेत. सशाबरोबरच इथे बेखर, रानडुक्कर, साळिंदर, कधी कधी बिबट्याचे पण विष्ठा आपल्याला पाहायला मिळतात. इथं मोर, असे विविध प्रकारचे पक्षी प्राणी आपल्याला इथं पाहायला मिळतात. मी दाखवतो, ही सशाची विष्ठा आहे. काही प्राणी असे विष्ठा टाकतात की कुणाला सापडू शकत नाहीत. जसं आपल्या घरातील मांजर जसं झाकून ठेवतो तसं बिबट्या आपली विष्ठा झाकून ठेवतो.
फायनल मित्रांनो आपण पोहोचलो आहोत या गुफेपाशी. ही दिसते खाली, ही मोठी अरुंद गुफा, इथून खाली जायचं आपल्याला. खूप काही गोष्टी आपल्याला बघायला भेटणार आहे, खूप थरारक आहे. Let's go. एकदम खतरनाक वाला आपल्या यातून जायचंय, गुफा आहे मस्त, इथून जायचंय. हा आहे अभि, आपला जिम इन्स्ट्रक्टर आहे. हा बोलला नाही माझं पोट कसं कमी करणार, आज सांगणार आहे कधी काय माहित नाही.
नक्की सांगणार तुला, नक्की सांगणार, टेन्शन घेऊ नको भावा.
थोडीशी डाएट दे, थोडी डाएट दे. हा हे पैलवान आहेत. पैलवान तुमचं नाव काय?
ऋषिकेश
ऋषेश पैलवान. ह्याला जर बघितलं नसेल तर तुम्ही आपल्या रग्बी या व्हिडिओमध्ये यांचं आहे मोठं योगदान. सागर आहे आपल्या बरोबर.
कोथमिराची बाग आहे त्याची.
कसली
कोथमीरची बाग आहे.
सागरची कोथिंबीरची बाग आहे सुंदर अशी. हा, आणि इथं आहेत पप्पू भावडा, इथं खाली चालले तर दिसतंय का तुम्हाला?
यार काय दगडच आहे
तो तर रेडीच आहे, घुसलाच खाली. चला, आणि हा हे आहेत ओमकार, ह्यांच्यामुळे आम्ही इकडं आलो. ह्यांच्याच ओळखीचे. कुठे गेला तो? तुझा भाऊ कुठे गेला?
तू गेला खाली.
तो गेला. ह्याच्या मित्राचे हे वडील आहेत, ह्यांनी आम्हाला ही गुफाबद्दल सांगितलं. तर चला जाऊ आपण खाली. तुम्ही बघाल तर खूप घनदाट झाडी आहे. अरे बापरे. आणि गुफा आली का?
ही छोटी एक योग साधना करण्यासाठी एक ठीक आहे.
योग साधना झाली का?
हा, योग साधना करण्यासाठी
एक गुफा वर पण आहे का?
वरती
हा, तर इथे एक गुफा लागली, आता आतमध्ये चाललो आपण.
हे काय रे, काय केलं?
ओके, तर इथे ऍक्च्युली ओपन स्पेस आहे, म्हणजे इथून मागाशी जेव्हा आपण आलेलो दुसरा काढा होता, हे ती तेवढीच आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. इथून पुन्हा खाली जातो आपण. तर सुंदर अशी पहिली गुफा बघितली आपण, छोटी आहे पण मस्त आहे.
बघा अरे बा, आतमध्ये बसला
हा तिकडे तिकडे.
बाहेर काढ.
अरे बाप, मोठा आहे. मोठा आहे हो, काळा आहे. चावला तर घोटाळाच आहे.
हे दगड विंचू आहे, हा अतिशय विषारी असतो. याच्यामध्ये हिमोटॉक्सिन नावाचं झेर असतं. वेनमस विंचू आहे हा.
केवढा आहे.
हे बघा असा बाईट करतो त्याच्या दोन नांग्याने. त्याचा जो मागचा नांगा आहे तो दंश नागा आहे. तो दंश नागा केल्यानंतर आपल्याला प्राथमिक उपचार हे घ्यावेच लागतात, अँटीवेनम घ्यावंच लागतं. आपण त्याला त्याच्या घरीच सोडून आपण पुढचा प्रवास करणार आहोत.
तर मित्रांनो आता आपण आलो ह्या पीजीडीसी ह्या गुफेपाशी. खूप प्रचंड मोठी अशी गुफा आहे. तो जमिनीच्या खाली आलोय, इथून आपल्याला जायचं पुढे. चला चला पुढे हळूहळू.